Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
आज खोतवाडी ग्रामपंचायत येथे पंधराव्या वित्त आयोगामधून नवीन घंटागाडी खरेदी करून लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री प्रसाद खोबरे साहेब, लोकनियुक्त सरपंच श्री विशाल कुंभार, उपसरपंच सावंता माने, यासिन मुजावर सर, सचिन पोवार, माजी सरपंच संजय चोपडे, ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, उत्तम सासने, राहुल कांबळे, रियाज चिकोडे, नरेंद्र पोटे, निर्मला खोत, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, शिल्पा पोवार, सारिका माने, मंगल मुसळे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रमोद माने, वैभव पवार, बापू चोपडे, प्रभाकर शिंदे, पुंडलिक शिंदे, शुभम कांबळे, सतीश जुगळकर, स्वप्नील खोत, दत्ता स्वामी, रवी सासने, बजरंग चोपडे, ग्रामपंचायत क्लार्क नानासो कांबळे, पत्रकार बंधू, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील नागरिक उपस्थित होते. लोकहिरा न्यूजसाठी गणपती शिंदे.